आणि कधी यशस्वी होत नव्हता. आजचा हा प्रयत्न यशस्वी झाला आहे असं मला वाटतं, कारण आजच्या ह्या प्रयत्नाचे जे आयोजक आहेत ते इकडे बसलेले लोक आहेत का? नाही. ह्यांच्या डोक्यात कुठंतरी कल्पना आली, इतकं यांचं श्रेय. त्यांनी ती दुसऱ्याला सांगितली, दुसऱ्याने तिसऱ्याला सांगितली, तिसऱ्याने चौथ्याला सांगितली आणि हा सगळा जनसमुदाय जमा झालेला आहे. आजच्या मोर्चाचे सगळे आयोजक आपण सगळे शेतकरी आहोत. त्या सगळ्या शेतकऱ्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा, पीक विमा आमच्या हक्काचा.
मित्रांनो, लोकशाहीची व्याख्याच आहे, लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवले राज्य. आजची ही चळवळ, आजचा शेतकरी मोर्चा खऱ्या अर्थानं सार्थक ठरतोय, कारण आज शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून केलेला मोर्चा आहे. हा कुणा एका हेमचंद्र शिंदेचा मोर्चा नाही, हा डॉक्टर सुभाष कदमचा मोर्चा नाही, हा विशंभर गोरेचा मोर्चा नाही, हा सगळ्या शेतकऱ्याचा मोर्चा आहे. या सगळ्या शेतकऱ्याचे आयोजक शेतकरी आहेत याची पूर्ण जाणीव माझ्या मनात आहे आणि मी आपल्या समोर या विषयातील काही आकडेवारी, काही माहिती सादर करणार आहे, कारण कुठलीही गोष्ट आकडेवारीशिवाय, ज्ञानाशिवाय पुढे सरकत नाही, प्रशासनाला त्याच्याशिवाय जाग येत नाही. या मोर्चामध्ये गंगाखेडचे शेतकरी आलेत का? हात वर करा. पालमचे, मानवत, सोनपेठ, परभणी. विशेष हे आहे की या जिल्ह्यातल्या प्रत्येक कान्याकोपऱ्यातला माणूस या मोर्चात सामील आहे. जिल्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी. हा मोर्चा कोण्या एका भागातल्या एका कोपऱ्यातल्या शेतकऱ्यांचा नाही, हा मोर्चा जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे. आणि हा शेतकरी केवळ आव्हानावर इथं जमा का झालाय तर हे सगळे याचे प्रश्न आहेत. पीक विमा आणि सोयाबीन आजच्या तारखेमध्ये परभणी जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातला मेजर प्रश्न बनलाय आणि त्याला वाचा फोडण्याची काम नेहमीच परभणी जिल्हे परभणी जिल्ह्याने केली. त्याचं कारण आहे या शेतकऱ्यामध्ये असलेली साक्षरता. शेतकरी चळवळ ही आर्थिक चळवळ असली पाहिजे. काही शेतकरी शेतीमध्ये चांगलं उत्पादन काढून एक योग्य आदर्श निर्माण करतात. आम्ही शेतकऱ्यांचं ते आर्थिक हित जे आहे त्याच्या सुरक्षेसाठी आवाज उठवतो. अशा पद्धतीने आपली ही सगळी सगळी चळवळ शेतकरी हितासाठी पुढे चालली आणि या शेतकरी चळवळीमध्ये आज जे मोठ्या संख्येने शेतकरी जमा झाले त्यामुळे इथून पुढे आम्हाला काम करण्याचं बळ मिळणार आहे. या मोर्चाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे, या शेतकऱ्याला कुठं मूळ दिलं नाही, कुठं गुळ दिला नाही, फक्त या म्हणून सांगितलं आणि स्वखर्चानं आल्या. याची सुद्धा या शेतकऱ्यांनी आणि प्रशासनाने नोंद घ्यावी की हा स्वयंभू शेतकरी आहे, स्वतःच्या हक्कासाठी जागरूक आहे आणि स्वखर्चानं इथं आलेला आहे.
जिल्ह्यामध्ये आपण काही वेळेस मोर्चे आयोजित करतो, राजकीय मोर्चे असतात आणि हे मोर्चे आयोजन करण्यासाठी काही खर्च करावा लागतो, पण ह्या मोर्चाची नोंद वेगळ्या प्रकारे घेतली जाईल. शेतकरी स्वखर्चानं आलेत, स्व इच्छेनं आलेत, त्यांना आपल्या हक्काची जाणीव झाली म्हणून आले. इथून पुढे ही भावना अशीच जागरूक जर राहिली आपल्यामध्ये तर आपण प्रशासनाकडून आपली कुठलीही मागणी मान्य करून घेऊ शकतो. ही आपल्या एकीची ताकद आहे. मित्रांनो, धरणातलं पाणी कॅनॉलमध्ये सोडलं जातं का? त्यांनी ते कंट्रोलमध्ये व्हायला पाहिजे म्हणून प्रॉपर चॅनलाइज केलं जातं. या भागात काही सोडलं जातं, त्या भागात काही सोडलं जातं. आपली ही ताकदही तशीच प्रॉपर चॅनलाइज झाली पाहिजे, प्रॉपर कॅनल मधूनच बाहेर पडली पाहिजे. त्या मोर्चाला गालबोट लागल असं आपल्याकडून काहीही घडलं नाही पाहिजे. या प्रसंगी हा प्रचंड जनसमुदाय बघून आपल्या मनात अतिउत्साह जागृत झाला नाही पाहिजे. आपल्याकडून कुठलीही चुकीची घटना घडली नाही पाहिजे, कारण आपल्याला हक्क शिस्तीतच मिळवायचा आहे. याची सगळ्यांनी दखल घ्या. अति उत्साह आपल्याला परवडणारा नाही हे मी तर सगळ्याला सूचित करू इच्छितो. हा मोर्चा का